नमस्ते, मी Sunita Jadhav किचनमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी आषाढ महिन्यामध्ये पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा बनवायच्या गूळ घालून त्या मी दाखवणार आहे. तर चला आपण आज वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी तुम्हाला आता साहित्य दाखवते. तर इथं मी एक वाटी गूळ चांगला चेचून घेतलाय आणि हे दोन वाट्या मो पीठ आहे गव्हाचं. त्या त्याला वरून लावण्यासाठी ही थोडीशी खसखस घेतली आणि हे चवीनुसार मीठ. तर मी आता पहिल्यांदा गुळा गुळामध्ये हा एक पेलाभर पाणी टाकून गरम करायला ठेवणार आहे. गूळ पागळू आपण. तर ही एवढा एक पेला, जास्त पाणी घालायचं नाही, नाही तर मग पीठ जा कमी होतं आणि हे पाणी जास्त होतं. तर जेवढं कमी ठेवता येईल ना पाणी तेवढं कमीच ठेवायचं. फक्त आपल्याला गूळ फक्त पागळून घ्यायचा आहे. तर मी आता गॅस पेटवते आणि गूळ पागळायला ठेवते. हां, तर इथं आपला गूळ पागळतोय, तर तोपर्यंत आपण ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालू. तोपर्यंत आपलं हे गूळ पागळून होतंय. तर इथं आता आपला गूळ पूर्ण विरघळलाय. तर त्याच्यामध्ये आपण आता एक चमचाभर सुंठ, विलायची आणि बडीशेपची ही पूड मी करून ठेवली होती ती आपण ह्याच्यात टाकू. म्हणजे ह्याने आहे ना कापण्याला आणखीन टेस्ट वाढते. तर आपण आता गॅस बंद करू आणि हे पाणी जरा थंड होऊन देऊ. तर इथं आपलं आता ह्या गुळाचं पाणी थंड झालंय. तर मी आता ह्या चाळणीने गाळून घेईन आणि सगळं थोडं थोडं वतायचं, नाही तर पीठ आपलं पातळ झालं ना तर मग लाटायला जमत नाही. पहिल्यांदा मी थोडंच गाळून घेते. थोडंसं कोमट आहे पण ठीक आहे, एवढं पण गरम नाही. तर आपण आता हे थोडं थोडं टाकून असं पीठ मळून घेऊ. खूप साध्या सोप्या आहेत आणि खायलासुद्धा चविष्ट लागतात ह्या कापण्या आणि उरकतातसुद्धा पटकन, होतातसुद्धा पटकन. तर आषाढ महिन्यात कुणी मटणाचा आषाढ आखाड बनवतात, कुणी तळल्याला बनवतात. आमच्या गावाला तर सहसा तर कापण्याच बनवतात. तर मी आता हे थोडं थोडं करून मी हे सर्व पाणी घेतलंय. जर अजून पण मळता मळता जर पाणी कमी झालं ना तर ह्याच्यामध्येच थोडंसं थंड पाणी टाकून घेऊ शकता.
हे बघा, तर मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते, जसं लागन तसं घ्यायचं आपण. असं थोडं थोडं पाणी घालून मस्त घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण आता हे पीठ मस्त मळून घेऊ. तर इथं आपलं आता पीठ मळून झालंय. तुम्हाला मी पीठ कसं मळलंय ते दाखवते बघा. असं एवढं कडक मळायचं की जेवढं हाताला चिटकलं नाही पाहिजे. तर पीठ आता आपण दहा मिनटं रेस्ट करायला ठेवू, का तर ते एक पीठ ते सेट होईल. दहा मिनटं त्याला रेस्ट ठेवलं ना की मग ते पीठ एकदम सेट होऊन जाईल. मग नंतर आपण लाटायला सुरुवात करू. तर इथं आपलं आता पीठ मस्त सेट झालंय, मस्त अजून पण कडकच आहे. तर मी ह्याला आता थोडंसं चांगलं मळून घेते. तोपर्यंत आपण आता इथं कढईतलं तेल गरम करायला ठेवू. बारीक गॅसवर ते गरम होईल तेल, तोपर्यंत आपण आता हे पीठ मळून घेते. तर मी आता एक गोळा तोडून घेतला, हे बाकीचं पीठ मी आता ह्याच्यात ठेवून देते. आता ह्याला चांगलं थोडंसं मळून घेऊन, कडकच आहे बघा पीठ, तुम्ही जास्त पीठ पातळ झालं ना की मग त्याला आपल्याला सुकं पीठ लावावं लागतं. तर असं चांगलं मळून मळून त्याला घ्यायचं आणि गोल करून ठेवायचं. असे मोठे मोठे उंडे करून घ्यायचे. मस्त आपल्या आता जाड चपाती अशी लाटून घ्यायची त्याला. जर तुम्हाला थोडंसं पीठ लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. अशा आपल्या शंकरपाळ्यासारखं मस्त थोडंसं असं जाड ठेवायचं, नाहीतर मग ना कडक होतात पातळ लाटल्या तर त्या. तर आपली आता ही एवढी लाटली आपण, अजून जाड आहे ती. तर ह्याच्यावर आपण आता थोडी थोडी अशी खसखस घालू आणि परत थोडीशी लाटू, का तर ती खसखस मग आता चांगली त्याच्यावर अशी दाबून बसेल.
असं त्याच्यावर असं मस्त लाटणं फिरवायचं आणि मग अशी फिरून गोल मस्त लाटून घ्यायची. जास्त जाड नाही ठेवायची आणि जास्त पातळही नाही ठेवायची, का तर जाड लाटल्या तर मग एकदम त्या नरम पडतात आणि चांगले लागत नाही, चिकल्यासारखं होतात. आणि पातळ लाटल्या तर मग त्या कडक होतात, त्याच्यामुळं मिडियमच ठेवायच्या. हे बघा तुम्ही आता मी कशी ठेवली, जास्त जाड नाही आणि जास्त पातळही नाही. तर आपण आता कापून घेऊ. मध्यम अशा चांगल्या जरासं मोठ्या मोठ्याच ठेवायच्या कापण्या, अशा जरा मोठ्याच असतात. शंकरपाळ्या बारीक असतात, त्यामुळं ते कापण्या अशा मोठ्याच कापायच्या. हे बघा अशा एवढ्या. तसं तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. तर हे आता मी बाजूचं पीठ काढून घेते. तर ही आपली आता ही खसखस लावलेली बाजू आहे ना, अशी वर ठेवायची, अशा वर ठेवून आणि मग टाकताना आहे ना ही शंकरपाळ्या कापणी आहे ना अशी उलटी टाकायची, खसखसची बाजू वर घेऊन टाकायची. तुम्हाला दाखवते मी तळताना. तुम्ही ह्या मधल्या वेळेससुद्धा बनवून खाऊ शकता आणि मुलांच्या टिफिनसुद्धा या देण्यासाठी चांगल्या आहेत, पौष्टिक आहेत, गव्हाच्या पिठाच्या आहेत. पंधरा दिवस तर त्या राहतात. तर इथं आपल्या आता सर्व कापण्या लाटून झाल्या. तर इथं तेल पण आपलं गरम झालंय. तर मी तेल बघू आपण आता किती गरम झालंय. ठीक आहे, असं जास्त गरम नाही पाहिजे आणि जास्त थंड पण तेल नाही पाहिजे त्याला. तर आपण आता तळून घेऊ. तर मी आता एक एक टाकते तुम्हाला. हे बघा, ही आपण जी आता खसखस लावलेली ती बाजू आहे ना अशी वर आली पाहिजे, त्यासाठी अशा एक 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 मस्त हळूहळू सोडा, नाही तर तेल उडन अंगावर. एकदम स्लोमध्ये बारीक लो मिडियम गॅसवरच चांगल्या तळून घ्या, म्हणजे त्या आतमध्ये चांगल्या भाजल्या जातील, तळल्या जातील. तुम्हाला किती टाकायचे तेवढं तुम्ही टाकू शकता. ह्या काही चिटकत नाही, तेलामध्ये सुट्ट्या होतात.
हे बघा कशा फुगतात लगेच. जास्त काळ्या पण करायच्या नाही, जास्त कच्च्या पण काढायच्या नाही. थोडासा हलकासा त्याला बिस्किटासारखा कलर येऊन द्यायचा. अशा हळू लो मीडियम गॅसवरच चांगल्या भाज. तुम्ही आता बघू शकता हे कलर किती सुंदर आलाय. तर असाच काढायचा का तर जास्त काळ्या काढल्या तर आपण खाली टाक प्लेटमध्ये काढल्या ना की त्याला आणखीन थोडासा कलर येतो, त्याच्यामुळं अशाच कलरमध्ये मस्त काढायच्या, मग जास्त काळ्या दिसतात. तर आपण आता हे सर्व काढून घेते आणि आता परत एकदा दुसरा घाई टाकते. तुम्हाला वाटेल तेवढं तुम्ही टाकू शकता किंवा थोड्या थोड्यासुद्धा तळून घेऊ शकता. ह्या मग डब्यामध्ये ब थंड झाल्या ना की डब्यामध्ये भरून ठेवायच्या, पंधरा दिवस तर नक्कीच राहतात या. आणि सोप्या आहेत बनवायला, मुलांच्या टिफिनसाठी बनवल्या ना तरी चांगल्या आहेत. गूळ आहे त्याच्यात, गव्हाचं पीठ आहे, पौष्टिक पण आहेत. चहाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता या. तर असंच आपण आता लो मीडियमवरच ह्याला तळून घेऊ. बघ किती मस्त नरम मस्त आहे. तर इथं आपल्या आता गूळ घालून केलेल्या कापण्या तयार आहेत. तर कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा मला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.